नमस्कार मंडळी. मंडळी, आजचा विषय असणार आहे येणारं नवीन वर्ष दोन हजार पंचवीस आपल्या मेष राशीसाठी कसं असणार आहे या विषयाच्या माहितीचा. तर सर्वप्रथम आपल्या सगळ्या मंडळींना या नवीन वर्षाच्या अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा. मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याशी संवाद साधतो आहे Jyotish Katta या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरून. हे वार्षिक राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशी आणि लग्न राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तेव्हा आपल्या कुंडलीमधील दोन्ही राशी आपल्याला जाणून घेऊन त्याचा सुवर्णमध्य साधायचा आहे. म्हणजेच लग्न राशी सुद्धा अभ्यासायची, चंद्र राशी सुद्धा. तसेच मंडळी, महत्त्वाची सूचना म्हणजे या राशी भविष्यातल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, आम्ही नेहमी सांगतो. कारण काय, तर आपल्या मूळ कुंडलीतील ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार या ग्रहांच्या गोचर भ्रमणाचा परिणाम आपल्याला मिळत असतो. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य अवश्य लक्षात ठेवायचं आहे. तेव्हा आपल्या मूळ कुंडलीतील ग्रहयोग कसे आहेत ते मात्र अवश्य माहिती करून घ्या. परंतु काही महत्त्वाचे जे ढोबळ परिणाम, मग ते शुभ असतील अशुभ असतील, ते मात्र अवश्य अनुभवायला येतात. तसेच आरोग्य, गुंतवणूक, नातेसंबंध याविषयी आपल्या राशीला कोणत्या महिन्यामध्ये लाभ होऊ शकतं, सावधानता ठेवायची आहे, कोणता महिना आपल्याला सांभाळायचा आहे, याची माहिती आपण या आजच्या भागात घेणार आहोत. त्याचप्रमाणे शुभ परिणाम वाढवण्यासाठी या वर्षभरासाठी आपल्या राशीसाठी कुठला करायचा आहे साधा सोपा आध्यात्मिक उपाय हे व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. चला तर मग जाणून घेऊया नवीन वर्ष दोन हजार पंचवीस आपल्या मेष राशीसाठी कसं असणार आहे. आता हे वार्षिक राशीफल जेव्हा आपण जाणून घेत असतो तेव्हा ते जाणून घेण्यासाठी गुरु, शनी, राहू, केतू हे जे महत्त्वाचे दिग्गज ग्रह आहेत, त्यांचा कालखंड फार मोठा असतो गोचर भ्रमण करण्याचा, त्यांचा अभ्यास करणं फार महत्त्वाचं असतं आणि तेच लक्षात घेऊन आपण माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम गुरुग्रहाचं गोचर भ्रमण, कारण गुरुग्रह हा आपल्या भाग्यस्थानाचा स्वामी ग्रह आहे. या संपूर्ण वर्षामध्ये गुरुग्रहाचं गोचर भ्रमण आपल्या राशीला अत्यंत अनुकूल असं वातावरण दाखवतंय, कारण गुरुग्रहाचं भ्रमण चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत कुंडलीच्या धनस्थानातून वृषभ राशीपासून सुरू राहणार आहे, जे आपल्या आर्थिक विषयामध्ये आपल्याला लाभ मिळवून द्यायला, आपल्या कुटुंबाच्या आर्थिक व्यवस्थेला व्यवस्थित करण्यासाठी, त्याला गाडी पटरी पे लाना म्हणतो आपण, त्यासाठी साथ देणारा असणार आहे. तर चौदा मे दोन हजार पंचवीस पासून अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे पुढील पाच महिन्यांसाठी गुरुग्रहाचं गोचर भ्रमण कुंडलीच्या तिसऱ्या घरातून म्हणजे पराक्रम स्थानातून होणार आहे. अशा वेळी कामानिमित्ताने जवळपासचे प्रवास जरा जास्त घडतील. किंबहुना आपल्या कार्याचा आवाका वाढवायचा आहे, तो वाढवण्यासाठी, कार्याचा विस्तार करण्यासाठी आपण जेवढं बाहेरच्या जगाशी जोडलं जाल, म्हणजे घरातून बाहेर पडाल, तेव्हाच आपल्या कार्याच्या माध्यमातून अधिकाधिक लाभ आपल्याला पदरात पडायला मदत होईल. अशा रीतीने आपण वापर करू शकतो. विशेष करून जी मंडळी travels and tourism, publication, social networking किंवा मीडिया, इव्हेंट मॅनेजमेंट, आपला सगळ्यांचा आवडता म्हणजे हॉटेल व्यवसाय, अशा क्षेत्राशी जी मंडळी आपल्या राशीची जोडलेली आहेत त्यांना मात्र याचा विशेष लाभ पदरात पडताना दिसेल.
अठरा ऑक्टोबर ते पाच डिसेंबर या काळात गुरु महाराज कुंडलीच्या सुखस्थानामध्ये कर्क राशीमध्ये पदार्पण करणार आहेत, म्हणजे थोडे पुढे सरकणार आहेत, ज्याचा लाभ नवीन वास्तू खरेदी करण्याचा आपला आपला जर विचार असेल तर त्यासाठी उत्तम राहील किंवा अडून राहिलेल्या जुन्या काही वास्तूच्या विक्रीमध्ये आपल्याला काम करायचं असेल तर यश मिळायला मदत करेल. या वर्षामध्ये गुरुग्रहाची पाचवी, सातवी आणि नववी दृष्टी सर्वप्रथम जी पडणार आहे पहिल्या कालखंडात, ती विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, परदेशगमन करण्यासाठी, तर विवाह इच्छुक मंडळींना मनासारखा जोडीदार मिळवण्यासाठी, आपल्या दाम्पत्य जीवनामध्ये संततीचा विचार करण्यासाठी अनुकूल राहणार आहे. त्या दृष्टीने अवश्य आपण नियोजन करू शकता आपल्या राशीच्या सगळीच मंडळी. कुटुंबाबरोबरच धार्मिक स्थानामध्ये भेट देणं किंवा कुटुंबात एखाद्या धार्मिक मांगलिक कार्याचं नियोजन करणे यासाठी सुद्धा गुरुग्रहाचं हे गोचर भ्रमण या वर्षभरात आपल्याला शुभ राहणार आहे. या वर्षामध्ये ज्यांना नोकरीत बदल करायचा आहे, ज्यांना नवीन व्यवसायात पदार्पण करायचं आहे, व्यवसायामध्ये नवीन मोठी गुंतवणूक करायची आहे, त्यासाठी गुरुग्रह या वर्षभरासाठी अनुकूल आहे. विशेष करून व्यावसायिकांना मे ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा जो कालखंड आहे हा विशेष लाभ मिळवून देणारा राहील. तसेच काही अर्धवट राहिलेली कामं पुन्हा नव्याने सुरू करण्यासाठी, जुनी उधारी उसनवारी यांच्या वसुलीच्यासाठी वसुली करण्यासाठी अवश्य या काळात आपण प्रयत्नशील राहण्याची गरज आहे, कारण वेळ साथ देणारी आहे. कामाच्या ठिकाणी प्रमोशन, आर्थिक बाबतीमध्ये पाहिलं तर पगारवाढ, ट्रान्सफर इत्यादीसाठी उत्तम परिणाम मिळेल या संपूर्ण वर्षात. तर आपल्या कार्यामध्ये अडथळा निर्माण करणाऱ्या गुप्त शत्रूंचा त्रास कमी व्हायला सुद्धा मदत होईल. वार्षिक राशीफळ अभ्यासताना महत्त्वाच्या दोन ग्रहांचा अभ्यास करावा लागतोच, गुरु आणि शनी. त्यापैकी शनी ग्रह आपल्या राशीला भाग्यस्थानातून शुभफळ देत राहणार आहे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत. त्यामुळे आधीच्या वर्षात घेतलेल्या काही महत्त्वाच्या शुभ गोष्टींचे लाभ या काळात पदरात पडायला खूप चांगली निश्चित मदत होताना दिसेल. आपल्या मानसन्मानामध्ये वृद्धी होईल. त्यामुळे समाजातील, कुटुंबातील, कामातील, कार्यातील, व्यवसायातील आपला नावलौकिक वाढायला खूप सुंदर मदत शनी महाराज करतील. तर आपले मित्रपरिवार, आपली भावंड यांचं सुद्धा सहकार्य आपल्या कार्याच्या अनुषंगाने मिळताना दिसेल. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये नव्याने पदार्पण करण्यासाठी हा कालखंड शनीच्या आशीर्वादाने यश मिळवून द्यायला सुद्धा मदत करेल. आणि म्हणूनच आपल्या कामाचा आवाका आपल्याला एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी वाढवायचा आहे, कारण यानंतर शनिग्रहाचे कुंडलीच्या बाराव्या घरातून गोचर भ्रमण सुरू होणार आहे पुढील अडीच वर्षासाठी आणि हा असणार आहे साडेसातीचा कालखंड, त्यातला पहिला टप्पा. म्हणजेच आपल्या राशीला शनिग्रहाची साडेसाती सुरू होणार आहे मार्च दोन हजार पंचवीस नंतर. त्यामुळे कामातला काहीसा वेग जो आहे तो थोडा कमी होताना दिसेल मार्च दोन हजार पंचवीस नंतर.
शनिग्रह लाभस्थानामध्ये ह्या आधी असल्यामुळे म्हणजे आत्ताच्या तीन महिन्यात शनीची दृष्टी प्रथम, पंचम आणि अष्टम स्थानावर पडत आहे. त्यामुळे कुठलंही काम अत्यंत सावधानतेने, पूर्ण नियोजनपूर्वक आणि योग्य व्यक्तींच्या सल्ल्याने अवश्य करावं लागेल. आपल्या काही गुप्त गोष्टी आहेत त्या मात्र बाहेर येणार नाहीत याची काळजी मात्र आपल्याला इथून पुढे या वर्षभरात तर निश्चित घ्यायची आहे. अति आत्मविश्वास आपल्याला नडू शकतो, त्यामुळे काम करा, आत्मविश्वास सांभाळून वापरा. तसेच आपल्याला आपल्या रागावर सुद्धा नियंत्रण आणि संयम ठेवावा लागणार आहे काही शुभ परिणाम पदरात परिपूर्णपणे मिळवण्यासाठी. बाराव्या घरातील राहू परदेश गमन करण्यासाठी, परदेशातील कामकाज वाढवण्यासाठी तसेच आध्यात्मिक गोष्टींमधून आपली जी रुची आहे ती वाढवायला मदत करणार आहे. अर्थात काही खर्च सुद्धा हा राहू वाढवण्याचे योग दिसत आहेत, परंतु हे खर्च आपल्या आध्यात्मिक आणि मांगलिक कार्यामध्ये होताना दिसेल. ते इतर होणारे खर्च हे सुद्धा आपल्या कामातील प्रगतीसाठी मात्र उत्तम लाभ मिळवून देतील, ज्याला आपण भांडवली गुंतवणूक असं म्हणू शकतो. या राहूचा यावर्षी एकोणतीस मे नंतर राशी बदल होऊन हा राहू कुंभ राशीमध्ये येणार आहे, म्हणजेच आपल्या कुंडलीच्या लाभस्थानात अकराव्या घरात, आणि केतू कन्या राशीतून सिंह राशीमध्ये पदार्पण करणार आहे. म्हणजे कन्येतून सिंह हे दोन्ही ग्रह नेहमी वक्री अवस्थेत असतात. अशा वेळेला गुंतवणूक करतेवेळी कुठल्याही भूलथापांना बळी पडून गुंतवणूक करू नका, पूर्ण अभ्यास करूनच गुंतवणूक करा कोणत्याही क्षेत्रामध्ये. आता आपण जाणून घेऊया या वर्षातील इतर ग्रहांच्या काही गोचर भ्रमणांचे परिणाम या वर्षभरामध्ये आधेमध्ये कसे दिसतील. आपल्या राशीचा स्वामीग्रह मंगळ सहा जूनपर्यंत कर्क या त्याच्या नीच राशीमधून गोचर भ्रमण करत असल्यामुळे आपल्या आरोग्याच्या संदर्भात विशेष काळजी त्या कालखंडात आपल्याला घ्यावी लागणार आहे. विशेष करून उष्णतेचे, पित्ताचे आजार आपल्याला सांभाळायचे आहे. घरामध्ये म्हणजे एखादी वास्तू घेणार असाल, गुंतवणूक करणार असाल तरी सुद्धा काळजी घ्यायची, संपूर्ण माहिती घेऊनच घराच्या खरेदीचे निर्णय घ्यायचे. तरीही मधल्या काळामध्ये म्हणजे एकवीस जानेवारी ते एक एप्रिल दोन हजार पंचवीस या काळात मंगळ ग्रह वक्री होऊन मिथुन राशीतून भ्रमण करणार असल्यामुळे आपल्या आत्मविश्वासात चांगली भर सुद्धा टाकायला मदत करेल. आणि काही शुभ अनुभव आपल्या कार्याच्या अनुषंगाने या काळात मंगळ आपल्याला देताना दिसतो आहे. तर या काळात जमिनीच्या गुंतवणुकीची संधी सुद्धा देईल, अवश्य या संधीवर आपण लक्ष ठेवू शकता. बाकी पुढील जून ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या काळात मंगळ ग्रह आपल्याला उत्तम साथ देणार राहील, विशेष करून इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी. र-, दुसरं म्हणजे रवी ग्रहाचं गोचर भ्रमण चौदा मार्च ते तेरा एप्रिल तसेच सोळा नोव्हेंबर ते पंधरा डिसेंबर या काळात आरोग्याची काळजी मात्र घ्यायला सांगताय आपल्या आणि आपल्या कुटुंबातील सदस्यांची. तसेच काही सरकारी कायद्याची अंमलबजावणी या काळात आवर्जून सांभाळा, नाहीतर सरकार दरबारातून त्रास वाढेल. तर चोवीस ऑगस्ट ते अठरा सप्टेंबर या काळामध्ये ज्यांना किडनीचे त्रास आहेत, त्वचेचे आजार आहेत, त्यांनी थोडंसं डॉक्टरांच्या सल्ल्याने वागण्याचा अधिकाधिक प्रयत्न करावा.
बुधग्रह बुधग्रहाचं सत्तावीस फेब्रुवारी ते सहा मे दोन हजार पंचवीस या काळामध्ये होणारं बाराव्या घरातलं गोचर भ्रमण आपल्याला सावध राहायला सांगतंय, विशेष करून कागदपत्रांच्या संदर्भात, डॉक्युमेंट्स, तसेच महत्त्वाच्या आणि मौल्यवान वस्तू हरवणं, गहाळ होणं, चोरीला जाणं याच्यावर सुद्धा आपल्याला लक्ष ठेवायचं, सावध राहायचं आहे. ऑनलाईन फ्रॉडपासून सुद्धा सांभाळायचं या काळात. काही महत्त्वाचे ॲग्रीमेंट्स करणार असल्यास विशेष काळजी घ्या, योग्य वकिलांचा सल्ला घ्या. शक्य झाल्यास या काळात हे नाही केलेलं उत्तम राहील, जरा फसण्याचा योग दिसतो आहे. सहा मे ते चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हा कालखंड आपल्यासाठी बुधग्रहाच्या शुभ गोचर ग्रहाचा परिणाम देणारा व्यवहारात राहील, कार्यक्षेत्रात राहील. तर तीस ऑगस्ट ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या काळात विद्यार्थ्यांसाठी काही महत्त्वाच्या परीक्षा, कॅम्पस प्लेसमेंट, सिलेक्शन यामध्ये चांगलं यश हा बुधग्रह मिळवून देताना दिसतो आहे. तसेच नोकरदार मंडळींना कामासाठी दिलेल्या इंटरव्ह्यूमध्ये या काळात चांगलं यश मिळेल. शुक्र ग्रह शुक्र हा आपल्या सातव्या घराचा स्वामी ग्रह. सत्तावीस जानेवारी ते एकतीस मे या काळामध्ये मीन या त्याच्या उच्च राशीतून कुंडलीच्या बाराव्या घरातून गोचर भ्रमण करत असल्यामुळे इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रात कार्यरत असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना आपल्या कार्यक्षेत्रामध्ये वाढ करायला मदत करतो आहे. तर नोकरी, व्यवसाय, शिक्षण यासाठी काही परदेशी दौरे सुद्धा तो आखायला मदत करेल आणि चांगली संधी देईल. आध्यात्मिक वातावरणाचा अनुभव या काळात आपल्याला चांगला मिळेल. तर धार्मिक स्थळाला अचानक भेट देण्याचं नियोजन सुद्धा होईल. आर्थिक प्रगती आणि सुखसुविधा यांचा चांगला अनुभव या काळात आपण घेऊ शकाल. तर काही जुन्या गुंतवणुकीतून होणारा लाभ सुद्धा याच काळामध्ये चांगला पदरामध्ये पडेल. तेव्हा अवश्य या काळात प्रॉफिट बुक करायची संधी सोडू नका. पुढे नऊ ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर या कालावधीत थोडं आरोग्यावरती लक्ष द्यायला शुक्र सांगतोय. विशेष करून ज्यांना मधुमेह, किडनी, पोटाचे आजार, पचन संस्थेचे आजार आहेत अशा मंडळींनी आरोग्याच्या बाबतीत बिलकुल हलगर्जीपणा करायचा नाही. दूषित पाण्यापासून होणारे आजार सुद्धा सांभाळायचे आहेत. दोन नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर हा कालखंड व्यावसायिक मंडळींना शुक्रग्रहामुळे आर्थिक लाभ वाढवायला मदत करेल. तर आपल्या जोडीदाराच्या नावे नवीन गुंतवणूक करण्यासाठी मदत करेल. विवाहाचा निर्णय घेण्यासाठी, व्यावसायिक वृद्धीचे निर्णय घेण्यासाठी उत्तम प्रतिसाद देईल. तर मंडळी, ही होती आपल्या राशीची ढोबळ अशी माहिती दोन हजार पंचवीस साठी. आपल्याला सुद्धा मंडळी आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तू विषयाचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला आम्ही करतो मार्गदर्शन ह्याची सगळी माहिती दिली जाते. ती आधी माहिती घ्या आणि नंतर आपले अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने आम्ही करत असल्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन घेऊ शकता, अगदी आपल्या घर बसल्या. यासाठी आमचा संपर्क number nine eight nine two one five six one six three थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. या वर्षातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी अवश्य करा शनी महाराजांचा मंत्र मंत्र उपासना, हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्राचं पठण अवश्य या वर्षभरामध्ये सुरू ठेवा, किंबहुना सुरूच ठेवा, फायदेशीर आहे.
गुरुवार आणि पौर्णिमा या दिवशी गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अध्याय अवश्य वाचनामध्ये ठेवा, उत्तम परिणाम मिळण्यासाठी या संपूर्ण वर्षभरामध्ये. दत्त महात्म्य किंवा सप्तशती गुरुचरित्रसार या ग्रंथांचं पारायण या वर्षभरामध्ये एकदा तरी अवश्य करू द्या. अगदी स्त्री पुरुष कुणीही ह्या ग्रंथाचं पारायण करू शकतात. तर आपल्या रोजच्या उपासनेमध्ये ओम नमः शिवाय किंवा शिवाय नमः या मंत्राचा जप एक माळ अवश्य सुरू ठेवा. साडेसातीच्या या पर्व काळामध्ये आपल्या देवघरात सुदर्शन यंत्र अवश्य स्थापन करून त्याचं रोज दर्शन घ्या. विशेष करून ते आपल्याला विशेष फलदायी राहील, आशीर्वाद देणार राहील. मंडळी, आध्यात्मिक साधना, उपासना याने आपलं आत्मबळ, आपली मानसिक ताकद वाढायला खूप सुंदर मदत होत असते. आलेल्या चांगल्या वाईट प्रसंगाला धैर्याने तोंड द्यायला हीच साधना आणि उपासना आपल्याला मदत करते. म्हणजे आपल्या Jyotish Kattaच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केलेली आहेत, तर तुमच्या साधना आणि उपासनेमध्ये भर टाकायला स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं चैतन्य लहरी हे पुस्तक भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला व्हाट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवलं पाठवलं जाईल. आणि अगदी याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध ग्रहांची यंत्र, विविध प्रकारचे रुद्राक्ष, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूमध्ये ठेवता येणारं श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी हे सुद्धा आपल्याला ऑर्डर करायचं असेल तर आधी व्हाट्सअप करा, त्याविषयी जाणून घ्या, माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करा. तर असा हा नवीन वर्ष दोन हजार पंचवीसचा कालखंड आपल्या सगळ्या मंडळींना, आपल्या कुटुंबियांना आनंदाचा, भरभराटीचा, यशाचा जावो, चांगल्या आरोग्याचा जावो, हीच भगवंताचरणी प्रार्थना. आपण थांबूया. पुढच्या भागामध्ये वृषभ राशीबद्दल जाणून घ्यायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभाय असावा. धन्यवाद.